जय शिवराय. काल शिरोली खुर्द या ठिकाणी जे मेंढपाळ अखंड महाराष्ट्रभर आपला जीव त्या ठिकाणी उपजीविका करण्यासाठी फिरत असतात. फिरत असताना शिरोली खुर्द गावामधील संपत मोरे यांच्या शेतामध्ये, म्हणजे त्या गावामध्ये ते एक महिन्यापासून वास्तव्यास आहे, परंतु संपत मोरे यांच्या वावरामध्ये ते बसकीसाठी त्या ठिकाणी बसले असताना तेथील त्यांच्या 1.5 वर्षाच्या चिमुरडीवरती वाघाने रात्री 2:30-3च्या दरम्यान अचानक हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये 1.5 वर्षाच्या चिमुरडीला आपला अक्षरशः त्या ठिकाणी जीव गमवावा लागला. तालुक्यामध्ये ह्या बिबट्याच्या हल्ल्याच्या वारंवार घटना त्या ठिकाणी घडत आहे, परंतु आम्ही अनेक वेळा वन विभागाला सूचित केलेलं असताना देखील वन विभाग त्या ठिकाणी थाऱ्यावर आलेला आम्हाला दिसत नाही. त्यामुळे जुन्नर तालुका शेतकरी संघटनेने ती बातमी कळताच मी काल दुपार 10च्या दरम्यान त्या ठिकाणी पोहोचलो. त्या पीडित कुटुंबाच्या जे आहेत त्यांना त्या ठिकाणी भेट घेतली आणि वन विभागाचे अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी फोनवरून संपर्क केला. चव्हाण साहेबांना विनंती केली का यांना लवकरात लवकर त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. मदत न मिळाल्यास आम्ही जुन्नर तालुक्यातील शेतकरी संघटना त्या ठिकाणी आक्रमक होऊ आणि तुमच्या कार्यालयावरती मोर्चा आणू असं त्यांना सूचित केल्यानंतर संध्याकाळी 5:30 ते 6 वाजेपर्यंत ते उपवन संरक्षक सन्माननीय अमोल सातपुते साहेब, त्याचप्रमाणे सहाय्यक वन संरक्षक भिसे साहेब हे त्या ठिकाणी त्या कुटुंबाला अति तातडीची मदत म्हणून 10 लाख रुपयाचा चेक त्या ठिकाणी घेऊन आले. घेऊन आल्यानंतर तो चेक त्या ठिकाणी त्यांना देण्यात आला, परंतु मेंढपाळांनी हा चेक घेऊन आम्हाला या पैशाने आमचं गेलेलं मूल परत येणार नाही या त्यांच्या भावना त्या ठिकाणी होत्या. जर केंद्र सरकार असेल, केंद्र सरकारला जर आमच्या जर भावना त्या ठिकाणी कळत नसतील तर भविष्य काळामध्ये असेच जर समजा त्या ठिकाणी हल्ले चालू राहिले तर एक दिवस आम्ही संपूर्ण जुन्नर तालुका बंद करून जे जुन्नर या ठिकाणी त्यांचं कार्यालय आहे त्या ठिकाणी सर्वजण आम्ही तीव्र स्वरूपाचं घंटानाद आंदोलन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आमच्या शिरोली बुद्रुक गावामध्ये देखील एक महिन्यापासून आम्ही त्यांच्याकडे पिंजरा बसवण्याची मागणी करतोय. परंतु काही ठिकाणी पिंजरे नादुरुस्त अवस्थेत आहे, काही ठिकाणी घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी ते पिंजरे बसवले जातात. परंतु ह्या घटना घडण्याआधी हे बिबटे आहे यांची संख्या कशी लवकरात लवकर कमी होईल याची मागणी आम्ही त्या ठिकाणी करतोय. बिबट्यांची नसबंदी झाली पाहिजे. हे करत असताना जर तीव्र स्वरूपात जर याची कुठलीही दखल वन विभागाने घेतली नाही तर भविष्यकाळात आम्ही यांना रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही, हा इशारा मी या ठिकाणी त्यांना देतोय. येणाऱ्या भविष्यकाळात यांनी त्याची दखल घ्यावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.